आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो।
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता
तुम क्षीर भवानी शुभदाता।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
काय झालं? कोणतं संकट ओढावलंय?
हे माते, आम्ही तर आपल्या छत्रछायेखाली निश्चिंत होतो की आपण दानवांचा पराभव केला आहे, परंतु माते, अजूनही धर्माचा एक परमशत्रू जिवंत आहे.
हो माते, त्या धर्मशत्रूने आपल्या दहशतीने धर्माचा पायाच ढासळून टाकला आहे. धर्माने वागणारे सामान्य जनच नव्हे तर साधू संतही त्याच्या निशाण्यावर आहेत.
त्या दृष्टाचे असे म्हणणे आहे की ज्या प्रकारे आपण अधर्मी राक्षसांचा नाश केलाय त्याचप्रमाणे तोही धर्मकार्य करणाऱ्या प्रत्येकाचा विनाश करेल.
तो सैन्य घेऊन निघाला आहे. त्यानं गावच्या गाव लुटून त्यांना बेचिराख करून टाकलं आहे. त्याने आश्रम, तपोवन, गुरुकुलही उद्ध्वस्त करून टाकलेत.
हे मातेश्वरी, राक्षसराज भैरवच्या अत्याचारांपासून आम्हाला वाचवा माते.
आमचं संरक्षण करा. भैरवच्या अत्याचारांवर अंकुश लावा माते.
भैरव जिवंत राहणे म्हणजे धर्माची मृत्यू निश्चिती.
हे भैरव, मी तुझ्या आईच्या या प्रार्थनेचा स्वीकार करून तुला मुक्त केले होते, नाहीतर तू प्रलय येईपर्यंत समुद्र तळाशी बंदिवान राहिला असतास. भैरव, मी तुला तुझ्या पापकर्माचं प्रायश्चित्त करण्याची एक शेवटची संधी दिली होती, परंतु तू त्या संधीचा लाभ उठवला नाहीस, उलट त्याचा दुरुपयोग केलास. भैरव, तुझ्या दुष्कर्मांचा हिशोब आता खूपच डोईजड झाला आहे.
हे मातेश्वरी, असुरराज भैरव आपला शोध घेत इथेच त्रिकूट पर्वतावर येतोय.
आपण चिंता करू नका. प्रत्येक पापी प्राणी आपल्या पापांची शिक्षा भोगण्यासाठी अशा दिशेला वळतो जिथे त्याचा मृत्यू हा लिहिलेला असतो. जर भैरवला त्याच्या पापांची शिक्षा इथेच भोगायची असेल तर तो इथे नक्कीच येईल.
माते, जर तो इथे येत असेल तर आपण आम्हाला त्याच्या अत्याचारांपासून सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने आम्हाला आश्रय द्यावात माते.
आपण चिंता करू नका, माझं तुम्हाला अभय आहे. तथास्तु.
हम्म, त्रिकूट पर्वत आहे तर.
हो असुरराज, आता आपल्यात आणि वैष्णवीमध्ये कुठलाही अडथळा राहिलेला नाही.
हम्म,
<laughs>
एक अडथळा अजून शिल्लक आहे.
कोण आहेस तू?
तू मला ओळखत नाहीस. <laughs> तू मला ओळखू पण शकणार नाहीस. जो माता वैष्णवीला ओळखू शकला नाही, जो त्यांना माहीत करून घेऊ शकला नाही, त्याने मला ओळखणं कसं शक्य आहे? माझं नाव आहे Hanuman, पवनपुत्र Hanuman.
पवनपुत्र? हं? तू तर मला वानरपुत्र वाटतोयस, परंतु तू इथे काय करतोयस?
मी माता वैष्णवींची सेवा करतोय, त्यांचा सेवक आहे.
अच्छा, तर तू वैष्णवीचा सेवक आहेस आणि सेवक असूनही असुराज भैरवला रोखण्याचा दुस्साहस करतोयस. तुला माहित नाहीये का की वैष्णवी आमची होणारी पत्नी आहे?
आपल्या जिभेला लगाम लाव असुरराज. पवनपुत्र Hanuman आपल्या मातेचा अवमान कदापिही सहन करणार नाही.
हे वानर, का आपले प्राण पणाला लावतोयस? जा, आपल्या मार्गाला लाग, नाहीतर
नाहीतर नाहीतर काय असुरराज,
नाहीतर तू ज्या धर्तीवर उभा आहेस तिथेच तुला उभ्या उभ्या मी जमिनीत खोल गाडून टाकीन.
तू मला या जमिनीमध्ये उभा खोल गाडून टाकशील. आ आ
हं. आपल्या गदेने दमदाटी करण्याचा प्रयत्न करू नकोस. हिला लहान मुलांसाठी ठेव, ते तिच्याबरोबर खेळून खुश होतील. चांगलं आहे, तुला सुबुद्धी मिळाली आणि तू तुझी गदा खाली वळवलीस. नाहीतर तुझ्या देहाच्या पिंजऱ्यातून एखाद्या पक्षाप्रमाणे तुझा प्राण आकाशात उडवला असता.
तू या हनुमानाला ओळखत नाहीस मूर्ख प्राणी. हनुमानाच्या प्राणांना प्रळय येईपर्यंत कोणी स्पर्शही करू शकत नाही.
आपल्या भीतीला आपल्या अहंकाराच्या पडद्यामागे लपवू पाहतोयस.
माझी चिंता आणि आपला मूर्खपणा सोड. जर चिंता करायचीच असेल तर माझी नाही तर आपल्या प्राणांची कर.
हं.
माता वैष्णवीशी टक्कर घेणं म्हणजे मुंगीने पर्वताला भिडणं होय. मुंगी जरी पर्वतावर चढली तरी ती पर्वताचं काही बिघडवू शकत नाही.
हे वानर,
माता वैष्णवी शक्तिरूप आहे, शक्तींचा स्रोत आहे. तुझ्या आत जी शक्ती आहे ती त्यांचीच देणगी आहे, ती त्यांनीच दिलेली आहे. त्यामुळेच तू बोलतोयस, चालतोयस. तू त्यांना काही करू शकत नाहीस.
हे वानर,
माझा ऐकशील तर आपलं जीवन आणि मृत्यू दोन्ही सफल करण्यासाठी माता वैष्णवीला शरण जा.
आता तू इथून निघून जा, नाहीतर मी तुझं जीवन नक्कीच असफल करीन. चल निघ इथून.
मी तुझ्या आदेशाचं पालन करून किंवा तुला भयभीत होऊन इथून जाणार नाहीये.
सैनिकांनो, बंदिवान करा या वानराला.
थांबा! मी तुला आधीच सांगितलं होतं की मी पवनपुत्र Hanuman आहे आणि आता मी तुला याचा पुरावाही देईन.
मी तुला आता माझ्या शक्तीचा पुरावा देतो. सैनिक हो, बंदिवान करा याला.
<laughs> भैरव, तू तुझ्या ह्या सेना आणि मायावी शक्तींच्या जोरावर माता वैष्णवीला टक्कर द्यायला निघाला आहेस, परंतु तुझ्या तुझ्या तुच्छ शक्तींचा सामना करण्याचं सामर्थ्यच नाहीये. तर मग तू माता वैष्णवींचा सामना कसा करणार आहेस? मी जर ठरवलं तर तुला एकाच हाताने उचलून माझ्या मुठीत बंद करून माता वैष्णवींच्या पायावर डोकं ठेवायला लावीन. परंतु माता वैष्णवींच्या आज्ञेशिवाय मी हे कधी करणार नाही. परंतु तुझ्या आगमनाची पूर्वसूचना मी त्यांना नक्कीच देईन. जय श्रीराम.
हे वैष्णवी, तू हनुमानाच्या रूपाने आपल्या मायावी शक्तींना पाठवून मला फसवायचा प्रयत्न करतेस, परंतु मी तुझ्या या भ्रमाच्या मायाजालात फसणार नाहीये. मी येतोय वैष्णवी, माझी प्रतीक्षा कर. इथेच थांबा तुम्ही.
प्रणाम माते.
कल्याण मस्तू वत्स. काय झालं Hanuman? खूप रागावलेले दिसत आहात.
माते, मला स्वतःचाच राग येतोय.
स्वतःचाच राग येतोय? पण काय येतोय?
माते, जे मला माझ्या इच्छेने करावंसं वाटतं ते मी का करू शकत नाही?
परंतु कोण तुम्हाला थांबवतंय?
आपण आपण माझे दोन्ही हात बांधले आहेत. जर आपण मला आज्ञा केली असती तर मी आपल्या शत्रूचे दोन्ही डोळे फोडून टाकले असते.
जेणेकरून तो आपल्याला वाईट नजरेने बघूही शकणार नाही.
Hanuman, तुम्ही भैरवमुळे स्वतःला का त्रास करून घेत आहात? भैरव हा माझ्यासाठी समस्याच नाहीये. तो माझं काही बिघडवू शकत नाही.
मला माहिती आहे, परंतु मी आपल्याला आई म्हणतो आणि आपल्याला आईच समजतो. आणि हे माझं कर्तव्य नाहीये का की मी माझ्या आईला प्रत्येक दुःख, कष्ट, प्रत्येक संकटापासून लांब ठेवू? माते, एका मुलाला सेवेपासून वंचित ठेवण्याचा आपल्याला काही एक अधिकार नाहीये.
Hanuman, मला तुमचा हा रागही लोभस वाटतोय. श्रीराम सुद्धा आपल्या याच स्वामी भक्तीमुळेच तुमचे भक्त झालेले आहेत. मला पण वाटतं की मी तुमचीच भक्त व्हावं.
माते, आपण ह्या अशा कौतुकपूर्ण बोलांनी माझं मन विचलित करण्याचा प्रयत्न करू नका. माझा राग शांत होणार नाही माते.
मी तुमचा राग समजू शकते Hanuman.
तरीसुद्धा आपण मला माझे कर्तव्य बजावण्याची आज्ञा का देत नाही?
Hanuman, जर मी तुला कर्तव्य बजावायची आज्ञा दिली तर मी माझे कर्तव्य करण्यापासून वंचित राहीन.
अर्थात?
Hanuman, जर तुम्ही भैरवला मारलं तर माझा हा अवतार घेण्याचं उद्दिष्टच अधुरं राहील. भैरवचा वध माझ्या हातूनच होणं हे फार गरजेचं आहे. माझ्या हाताने भैरवचा वध होण्याने विधी लिखित जे आहे ते घडणार आहे. आणि भैरवच्या बाबतीत त्याच्या आईने केलेली प्रार्थना जी मी स्वीकारली होती तीही पूर्ण होणार आहे. जर तू भैरवचा वध केलास तर माझं देवत्व नेहमीसाठी खोटं ठरेल. वत्स, तुम्हाला तुमच्या मातेला खोटं ठरवलेलं चालणार नाही ना?
नाही माते, नाही. मला क्षमा करावीत. मी मी आपल्या भक्तीत आंधळा झालो होतो माते. मला आपल्याशिवाय आणखी काहीच दिसत नव्हते.
भक्ताने नेहमी असंच असलं पाहिजे. त्याला त्याच्या देवाशिवाय काहीही दिसायला नको. म्हणूनच वत्स, मी तुझ्या चुकीवरही प्रसन्न आहे.
आपलं प्रेम महान आहे. मी आपला मुलगा आहे ह्याचा मला गर्व करता कामा नये, परंतु माझ्या भाग्यासाठी मी गर्व केला पाहिजे की आपण मला तुमचा मुलगा समजलात. माते, आपण मला आता अनुमती आणि आशीर्वाद द्यावा.
तथास्तु. ओम विष्णवे नमः.
वैष्णवी, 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 वैष्णव, वैष्णव, वैष्णवी, भैरवच्या भयाने घाबरली आहेस का? परंतु मी तुला आपल्या माया आणि शक्तीने घाबरवण्यासाठी आलो नाहीये. वैष्णवी, वैष्णवी, हे वैष्णवी, मला तुझी शक्ती आणि माया आणि माझी शक्ती आणि माया यांचा संगम घडवायचा आहे. मी तुला विवाह बंधनात अडकवायला आलो आहे. त्यामुळे हा लपाछपीचा खेळ लगेच बंद कर आणि माझ्या समोर ये. वैष्णवी, माझ्या समोर ये. वैष्णवी, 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 कुठे लपली आहेस तू? माझ्या समोर का नाही येत वैष्णवी? कुठे आहेस?
भैरव,
हं?
भैरव,
हं?
भैरव,
हं?
भैरव,
हं?
भैरव, भैरव,
वैष्णवी, तिथेही नाही, उत्तरेकडे नाही, दक्षिणेकडे नाही, कुठे आहेस तू वैष्णवी?
भैरव,
हं?
भैरव, मी काळाच्या प्रत्येक क्षणात आणि ब्रह्मांडाच्या प्रत्येक कणात व्याप्त आहे.
ही तुझी कसली माया आहे? तू दिसत का नाहीयेस?
मी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दोन्ही रूपात आहे. माझे भक्त आपल्या मनचक्षुनी मला अप्रत्यक्षरित्याही पाहू शकतात.
तर मग मला आपलं प्रत्यक्ष रूप का दाखवत नाहीस?
जे पापी असतात ते माझं प्रत्यक्ष रूप पाहूनही माझ्या वास्तविक रूपाला ओळखू शकत नाहीत.
हे वैष्णव, मला तुझं वास्तविक स्वरूप पाहायचं आहे.
मी माझ्या वास्तविक स्वरूपाचे दर्शन माझ्या भक्तांनाच देते, नाही तर त्यांनाच जे मला शरण येतात. तू माझ्या त्रिकूट पर्वताच्या परिसरात येऊन अजाणतेपणे मलाच शरण आला आहेस, म्हणून मी तुला माझ्या खऱ्या रूपाचं दर्शन घडवणार आहे भैरव.
तर हे आहे तुझं खरं रूप.
नाही भैरव, माझं खरं रूप तर याही पेक्षा कितीतरी विशाल आणि विराट आहे, जे ज्ञानीच पाहू शकतात. माझं सत्यरूप ब्रह्मांडात सर्व दिशात व्याप्त आहे. मी ब्रह्मस्वरूपिणी आहे.
तू तुझ्या मोठ्या मोठ्या गप्पांनी आणि शक्ती प्रदर्शन करून मला घाबरवण्याचा व्यर्थ प्रयत्न करत आहेस. मी तुला आपलंसं केल्याशिवाय इथून जाणार नाही. तुला मिळवण्याचं सामर्थ्य माझ्यात आहे.
भैरव, मला मिळवायचं असेल तर शक्तीनं नाही, भक्तीनं मिळवू शकतोस.
मी तर तुझा भक्तच आहे. तुला पहिल्यांदा बघूनच तुझा भक्त झालो.
ती भक्ती नाही, तुझ्या मनाचे पाप आहे भैरव. हे सगळं पाप नष्ट करण्याच्या उद्देशानेच मी तुला माझं खरं रूप दाखवलंय, जे कृपावंत आहे. मी तुला स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची एक शेवटची अवश्य संधी देतीये भैरव. त्या उपरही तू धर्म मार्गावर आला नाहीस तर तुला माझे ते खरे स्वरूप पाहायला मिळेल, जे पाप विनाशक आहे.
म्हणजे तू माझा नाश करशील? हा, परंतु मी तुझ्या धमक्यांना घाबरणाऱ्यांमधला नाहीये.
माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न कर भैरव. जर तुला तुझ्या पापी मनाचं शुद्धीकरण करायचं असेल तर त्रिकूट पर्वतावर तुझं स्वागत आहे, आणि तुला तेही जर नको असेल तर तू परत जा.
मी एकटा परत जाणार नाही.
तर मग ह्यानंतरचा तुझा प्रत्येक क्षण तुला तुझ्या मृत्यू समीप घेऊन जाईल भैरव.
जय महालक्ष्मी जय महामाया, जय सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।